यशवंत मनोहर समाजाची माफी मागा, माफी मागा, माफी मागा. यशवंत मनोहर समाजाची माफी मागा.
यशवंत मनोहर सरांचा धिक्कार असो.
आणि बाळासाहेबांवर टीका करत असताना यांनी प्रकाश नावाच्या गटाला सत्तेपासून दूर ठेवण्याकरिता त्यांनी 100 प्रकाशांना एकत्र करावे, म्हणजे सरळ बाळासाहेबांवर टीका केलेली आहे की बाळासाहेबांना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी जे पण इतर बहुजन समाजाचे नेते आहेत, लहान लहान नेते, त्यांना एकत्र करून घ्या आणि मग तुम्ही त्यांना सोबत घ्या आणि बाळासाहेबांना सत्तेपासून दूर ठेवा. याच्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडी याच्यावर निषेध जतवत आहे.
इंडिया आघाडीचं समर्थन केलं, त्यातल्या 28 पक्षांपैकी कोणाही एका पक्षाचं समर्थन नाही. आणि ही आघाडी म्हणजे संविधानाशी निगडीत मूल्यांचा पुरस्कार करणारी आघाडी आहे. आणि म्हणून या देशातल्या, महाराष्ट्रातल्या सर्व छोट्या मोठ्या गटांनी, पक्षांनी या मोठ्या शक्तीबरोबर जावं, एकटं राहू नये, तशी परिस्थिती या देशात आज उरली नाही असं मी बोललो.
बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा.
mumbai त एका पुरस्कार सोहळ्यात प्रख्यात लेखक विचारवंत यशवंत मनोहर यांनी इंडिया आघाडीचा समर्थन करीत प्रकाश आंबेडकरांसहित अनेक प्रकाश इंडिया आघाडीमध्ये समाविष्ट करून घ्या अशी भूमिका मांडली, ज्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी यांनी यशवंत मनोहर.